माहिती असेल, तुमच्या जमातीची जी कमिटी आहे या आरक्षण सगळ्या संदर्भात त्याचा अध्यक्ष कोण होतं? नरहरी झिरवाळ, झिरवाळ साहेब अध्यक्ष. त्या झिरवाळ साहेबांकडे तुमचे के के गांगुर्डे वगैरे लोक, तुमच्या ज्या आदिवासी संघटनेचे जे काम करणारे तज्ञ लोक आहेत, सात आठ दहा लोक दादा, हे कायम मंत्रालयात जायचे, मिटिंगा घ्यायच्या, पन्नास साठ बैठका झाल्या. आपले विद्यमान आमदार एकदाही मंत्रालयात त्या बैठकीला नव्हते. फक्त एक तीस तारखेची बैठक झाली तेव्हा ते होते, त्याच्या व्यतिरिक्त नाही. मग त्या झिरवाळ साहेबांना ही गोष्ट लक्षात आली. झिरवाळ साहेब सत्तेमध्ये, त्यांनी तुमच्या ह्या कमिटीच्या लोकांना सांगितलं, सत्य परिस्थिती आहे बरं का, कुठं सांगत नाही, म्हणजे बिरसा मुंडांची शपथ घेऊन सांगतो. त्या झिरवाळ साहेबांनी सांगितलं, के के गांगुर्डे सर आहेत, की तुम्हाला जर आपली आदिवासी जमात वाचवायची असेल, त्यांचं आरक्षण वाचवायचं असेल, तर याच्यासाठी एकच माणूस या महाराष्ट्रात आहे, तो म्हणजे J P Gavit. तुम्ही J P Gavit साहेबांकडे जा आणि त्यांना सांगा की आमच्यावरती असा असा अन्याय होतो आहे, आमच्यामध्ये धनगरांचा आरक्षणाचा जी आर काढला, जी आर काढला माहिती आहे ना, जी आर काढला गेला धनगरांचं, जर J P Gavit रस्त्यावर उतरले तरच हे आरक्षण थांबेल, नाहीतर थांबणार नाही. ही सगळी लोक गावित साहेबांकडे आलमूरला गेली आणि गावित साहेबांना सगळी परिस्थिती समजून सांगितली. मग गावित साहेबांनी सांगितलं की तरुणांनी मला विश्वासात वगैरे घेतलं नाही, मी आमदार नाही, काही मी सत्तेवर नाही, मी काय करायला पाहिजे. या लोकांनी सांगितलं आमच्या आतापर्यंत पन्नास साठ मिटिंगा झाल्या पण कुठला मार्ग निघत नाही. आम्हाला वरूनच असं समजलं की गावित साहेब रस्त्यावर उतरल्याशिवाय हे आरक्षण थांबणार नाही, आपल्याला न्याय मिळणार नाही. साहेब तुम्हाला विनंती करायला आलो, तुम्हाला समाजासाठी रस्त्यावर उतरावं लागेल. फक्त चार दिवसात, फक्त चार दिवसात गावित साहेबांनी दीड लाख लोक घेतले आणि उपोषण केलं नाशिकला. आणि या उपोषणाचा धसका घेऊन सरकारने सरकारने तो जो जी आर होता तो स्थगित केला. त्याच्यानंतर या कमिटीच्या लोकांनी कोर्टात जाऊन त्याच्यावरती स्थगिती मिळवली. जर पुन्हा Mahayuti चं सरकार आलं तर त्यांना तुमची गरज राहणार नाही, ती स्थगिती उठेल आणि त्या धनगर जातीचा समावेश तुमच्या जातीत होईल. म्हणजे ही जी लढाई आहे ही तुमची आहे. आणि गावित साहेब आता आपल्याला सगळे लोक तुम्हाला जमा करायला, जमा ज्यांनी केलं गावातल्या लोकांनी सगळं जमा करायला सकाळपासून फोन चालू आहेत ना, सकाळपासून आपण बोलवतोय, किती लोक जमले? शंभर. पण गावित साहेबांच्या एका आदेशावर लाख लोक, दीड लाख लोक जमतात. ज्या माणसाकडे कुठलीच सत्ता नाही त्यांनी तुमचं आरक्षण वाचवलेलं आहे. ज्या माणसाकडे कुठलीच सत्ता नाही तरी त्या माणसाने तुम शासन दरबारी आंदोलन करून आणि मोर्चे काढून तुमच्या चौदा मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. तुम्ही विचार करा, जर त्यांच्या हातात सत्ता दिली तर तुमच्या समाजाला सुरक्षित आणि संरक्षित करण्याचं काम फक्त गावित साहेब करू शकतात. तुम्हाला एससी मधल्या आमदाराची गरज नको, तुम्हाला तुम्हाला कोण पाहिजे जो कुठेही भेटू शकतो. सध्याच्या आमदारांना तुम्ही फोन करून पहा. मी एक चांगला पत्रकार आहे, आमचे फोन उचलले जात नाही दोन दोन अडीच अडीच वर्षापासून. तुमच्या आमदारांचं सोशल मीडियावरचा अकाउंट व्हॉट्सअप माहिती तुम्हाला बंद आहे. किती वर्षापासून? तीन वर्षापासून बंद आहे. त्यांना लोकांमध्ये बोलायला, लोकांमध्ये जायला यायला आवडत नाही. तुम्हाला जर त्यांना भेटायचं असेल तर कोणीतरी मध्यस्थी लागतो, कोणीतरी दलाल लागतो, कुणाकडे तरी वशिला लावा लागतो, तेव्हा कुठेतरी ते तुम्हाला भेटतात. ते बी कसे भेटतात तुम्हाला माहिती आहे. पण गावित साहेब हा सर्वसामान्य माणूस आहे, कुठेही बसणारा उठणारा माणूस आहे. गावित साहेबांना भेटायला जाताना तुम्हाला कुठल्याही दलालाची, कुठल्याही मध्यस्थीची गरज लागणार नाही हे मी सांगतो. तुम्ही डायरेक्ट गावित साहेबांना फोन लावू शकतात. गावित साहेब जिथे असतील तिथे जाऊन भेटू शकतात आणि विचारू शकतात, बाबा काय कसं आहे, माझं हे काम आहे, हे अशा अशा पद्धतीने आहे, सांगू शकतात. कारण तो माणूस म्हणजे गा आलमूनला जर कधी अचानक आम्ही गेलो ना दादा, तर गावित साहेब ती शॉर्ट पॅन्ट किंवा टावेल लावलेलं आणि एखाद्या कामावरती एक तर पाणी मारत राहतात किंवा काहीतरी त्यांचं काम स्वतः ते करत राहतात. आणि तो माणूस आपल्याला पाहिजे, तुमच्यात बसणारा उठणारा माणूस पाहिजे. डिजिटल झालेला आमदार, एसी मधला आमदार तुमच्या कामाचा नाही, तो तुमच्या समस्या सोडवणार नाही. प्रचाराच्या निमित्ताने काल मांगलीधर गाव आहे ना, ते मांगलीधरला गेलो तुम्ही, जगन दळवी म्हणून सरपंच आहे. काल मांगलीधरला गेलो आम्ही, परिस्थिती बघितली. विरशत पासून तो रस्ता मांगलीधर पर्यंत. दादा, मी दादाला सांगितलं, म्हटलं आपण जर अशा रस्त्यांनी जर म्हटलं पंधरा दिवस गाडी इलेक्शन मध्ये वापरली ना, गाडी डायरेक्ट आपल्याला सर्व्हिस स्टेशनला द्यावी लागेल, लाख दीड लाख रुपये खर्च येईल. तर इतका खराब रस्ता. तिथे गेल्यावर अजून भयानक चित्र. तर मांगलीधरच्या लोकांना मोबाईलला रेंज नाही हो, मोबाईल रेंज नाही त्यांना. अक्षरशः ते मुलं रडले की दादा आम्ही कुणाला पण येतो मतदान करतो, कुणाला पण येतो मतदान करतो आणि आमची परिस्थिती जशी ते आहे, आमच्याकडे मोबाईलला रेंज नाही. आणि आज मोबाईल किती महत्वाचा माहिती, तुमचा आधारचा ओटीपी मोबाईलवर, बँकेचं लागेल मोबाईलवर, सगळं काही मोबाईलवर येतं. आणि मांगलीधर सारखे लोक, आपलेच लोक, तुमचेच आदिवासी बांधव आहेत, आपलेच बांधव आहेत, आणि ते मोबाईल पासून दूर आहेत, वंचित आहेत. मग विकास झाला कोणाचा? बावीसशे कोटी ऐकला का आकडा एवढ्यात सध्या? बावीसशे कोटी ऐकला असेल ना आकडा तुम्हाला, बावीसशे कोटी. मग सांगा बावीसशे कोटीचा विकास कुठे आहे? जर मांगलीधर सारखं जर विचार केला, मला सगळ्यात जास्त जर कुणाचा आदर असेल तर आपले पानदेव आहेत ना, के टी पवार साहेबांचा प्रचंड मला आदर आहे. म्हणजे बिरसा मुंडांची कितवी जयंती आहे माहिती तुम्हाला? एकशे चोवीसवी जयंती आहे. म्हणजे आपण ज्या समाजात जन्माला यायला पाहिजे किंवा त्या जमातीत जातीत जन्माला यायला पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जर एखाद्याबद्दल आदर असेल, प्रचंड आदर आहे. पानदेवांच्या गावापासून मांगलीधर सात आठ किलोमीटर अंतर असेल तरी तिथे रस्ता नाही आणि तिथे रेंज नाही. मग तुमच्या लोकप्रतिनिधींनी काय विकास केला?
तिथे बस जात नाही, बस. त्या मुली सांगत होत्या काल मला भेटल्या, मी चांगला पत्रकार आहे, त्यांनी मला सांगितलं की दादा आमच्याकडे बस येत नाही, बस येत नाही, आम्हाला विरशद पर्यंत पायी पायी जावं लागतं, कधी कधी पायी पायी जायला आम्हाला कंटाळा येतो, शाळेत जायची आमची इच्छा राहत नाही कारण रस्ता आहे आणि मुलींचे प्रचंड हाल आहे, स्ट्रीट लाईट नाही, प्रचंड हाल, कसं जायचं काय जायचं. आणि आता परिस्थिती भयानक आहे. तुम्हाला वाटतं, आमच्या महिलांना विचारतो, ताई तुम्हाला वाटतं तुम्हाला पंधराशे रुपये खात्यात आले किंवा तुम्हाला चार पाच हजार आले, सात हजार आले, पण तुमच्या ते सगळे जे पैसे आहेत ते आमच्या या दाजी लोकांच्या, भाऊ लोकांच्या खिशातून गेले. तेल होतं सत्तर रुपये, ऐंशी रुपये.
दोन नंबर वार्ड आहे तो मोदीचा आहे असं त्यांना समजावून सांगा.
हा बरं का, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी सगळी गोष्ट सविस्तर सांगणार आहे, पाच मिनिटं मी अजून घेईन. पण तुम्ही म्हणाल की आम्हाला पैसे भेटले ना आमच्या घरच्यांचे पैसे खिशातून कस काय गेले बा, हा रवी भाऊ तर काही सांगू राहिला बा, माईक हातात दिला तसा काही नाही. कशा काय तेल काय भाव होता आपलं सत्तर रुपये, ऐंशी रुपये, आज गोड तेल झालं एकशे तीस रुपये, खोबरं होतं आपलं एकशे साठ रुपये, खोबरं झालं आज दोनशे ऐंशी रुपये. अरे खाली खोबरं लाडू खावा का रे आता? हा जर विचार करा, खूप महागाई वाढली, इतकी महागाई वाढून गेलेली आहे, सगळे आमच्याच खिशातून पैसे गेले माझ्या बायकोच्या खात्यावर आले. काय म्हटलं काय आजच नाही हो. हा स्टॅम्प करायला जातो आपण, केवढ्याचा स्टॅम्प करायचो, शंभर रुपयाचा स्टॅम्प लिहिला झाला पन्नास रुपये, दीडशे, दोनशे रुपये. आता तुम्ही पुढे जाऊन स्टॅम्प करा, केवढा झाला दादा? आणि हे कोणी केलं? मोदी. तुम्ही तुम्हाला पैसे देतील, बावीसशे कोटीचा भ्रष्टाचार तालुक्यात झाला आहे, त्याच्यामुळे समोरचे उमेदवार तुम्हाला लाखो रुपये देतील, पैसे देतील, मटणावरी देतील, जेवणावरी देतील, पण तुम्ही जर दोन नंबरचं बटन दाबलं तर तुमचं मत थेट मोदीला गेलं आणि तुमचा समाज धोक्यात राहील. आम्हाला जनरल लोकांना, शैलेश दादाला, रवी बाबाला किंवा आम्हाला कुठला त्रास होणार नाही. आमचं जरांगे साहेब बसलेत आरक्षणाला, वर्ष दीड वर्ष झालं, या बीजेपीने कार्यक्रम लावून टाकला, नाही दिलं आरक्षण,
त्याचा बी कार्यक्रम लावून टाकला.
आरक्षणच दिलं नाही. म्हणजे हे भयानक सरकार आहे. आणि ज्या धनगरांनी मागितलं बी नव्हतं आदिवासींमध्ये आरक्षण द्या किंवा काय, ही एक धनगर म्हणून जात आहे तुमच्यात जमाती जमाती, त्याच्यावरून त्यांनी असं काढलं की धनगर सगळ्यांना का आरक्षण द्यायचंय, अडीच कोटी मतं यांना पाडून घ्यायची, अडीच कोटी मतं यांना पडली म्हणजे यांचे पंचवीस तीस आमदार निवडून येतील आणि यांची सत्ता येईल. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो ताईंनो, लाडक्या बहिणीच्या स्कीमवर जाऊ नका. तुम्हाला लाडक्या बहिणीची स्कीम केली, पण आमच्या शेतकऱ्यांची चाळीची स्कीम गेली, चाळीला पैसे नाही, ट्रॅक्टरला एक लाख रुपये साठ हजार रुपये अनुदान मिळायचं बंद झालं, पाईप मिळायचे, अगदी लोखंड्या, टिलर, नागर, वखर, कोलप, गोठे, ताडपत्री, कॅरेट
ताडपत्री.
ट्रॅक्टरला अठरा टक्के जी एस टी.
मिळायचं ना, सगळं बंद झालं. कधीपासून पंचायत समितीतून मिळालं नाही तुम्हाला माहिती आहे?